नमस्कार मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्र राज्यामध्ये बांधकाम कामगार योजना ही सुरू झाली आहे, ज्यामध्ये कामगारांना मोफत 30 वस्तू भेटवस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो, यासाठी ऑफलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे तो आपण यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, कारण की आपण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन असतो. चला तर मित्रांनो, पाहूयात ऑफलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, पाहू शकता आपल्यासमोर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई याचं हमीपत्र आपल्यासमोर आलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या हमीपत्राची झेरॉक्स काढून तुम्हाला यावर सर्व माहिती भरायची आहे. तर आपण ही माहिती कशाप्रकारे भरायची, सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित भरायची, चुकायची नाही अजिबात. तर मित्रांनो, चला तर माहिती भरूयात. तर मित्रांनो, जसे तुम्हाला ही माहिती भरून होईल, यानंतर तुम्हाला हा माहिती भरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला महाराष्ट्र कामगार महामंडळामध्ये जाऊन हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 30 भेटवस्तू मिळणार आहेत. तर मित्रांनो, पाहूयात याचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे. तर आता पाहू शकता, मी खाली सही करणार लिहून देते की महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक. तर मित्रांनो, तुम्हाला या राखाण्यामध्ये तुमचा बांधकाम व कामगार महामंडळ याचा तुमचा नोंदणी क्रमांक जो असेल तो तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं टाकावे लागणार आहे. तर पाहू शकता या राखाण्यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर आहे, मी प्रमाणित करते की माझ्या कुटुंबातील व्यक्ती, तर इथे तुमच्या कुटुंबातील जेवढ्या व्यक्ती असेल त्या कुटुंबाची संख्या तुम्हाला टाकायची आहे. तर जसे तुमची संख्या टाकून होईल, त्यानंतर आहे महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ नोंदीत आहेत, त्यांची नावे, नाती व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आता या राखाण्यामध्ये तुमच्या घरातील सर्वांचे जे बांधकाम कामगार कल्याण महामंडळामध्ये ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्याशी तुमचे नाते काय आहे व त्यांचा नोंदणी क्रमांक तुम्हाला इथं टाकायचे आहे. तर पाहू शकता 3 जणांची संख्या आहे, तर यामध्ये तुम्हाला त्यांची सर्व काही नाव, नाते व त्यांचे नोंदणी क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली आहे, मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तूसंच 30 नग मला प्राप्त झाल्या असून या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळाला नाही किंवा त्या घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सदर संचाचे दुबार वाटप केलेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास मला कायदेशीर कारवाईस वसुलीस मी माझ्या कुटुंबातील सदस्य पात्र व जबाबदार राहतील. तर इथं सर्व काही माहिती भरून झाल्यानंतर आता तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्र कामगार कल्याण महामंडळामध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला इथे तुमची तारीख टाकावी लागणार आहे. तर आता खाली आल्यानंतर पाहू शकता लिहून देणार सही. तर मित्रांनो, ज्यांनी हा फॉर्म भरला आहे त्याची सही तुम्हाला इथे करावी लागणार आहे. सही झाल्यानंतर ज्यांनी हा फॉर्म भरला आहे त्याचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक. तर नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर दूरध्वनी क्रमांक म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. तर आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हे फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला 30 भेटवस्तू मिळणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, अगोदर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यासाठी ऑनलाईन अर्ज घेत होते, परंतु ती वेबसाईट सध्या लोडर आहे व वेबसाईटसुद्धा बंद पडलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन अर्ज हा जमा करावा लागणार आहे. मित्रांनो, जसे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरण्याची सुद्धा गरज पडणार नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी 30 भेटवस्तू मिळणार आहेत. मित्रांनो, जसं हा ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होईल आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपण त्यावर व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तुमचा व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या मित्रांनो. तर व्हिडिओत अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.